आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्यामुळेच रत्नागिरीचा मोठ्या प्रमाणात विकास झाला असल्याचं मत शिवसेनेचे शहर प्रमुख बिपीन बंदरकर यांनी व्यक्त केलंय.
आज जिल्हाध्यक्ष भाजपचे आहेत, शहर अध्यक्ष आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, महिला संघटक पदाधिकारी आहात. आज नेमका तुमचा विषय शहरातल्या खड्ड्यांच्या संदर्भातील तुमची नेमकी भूमिका काय?
खड्ड्यांच्या संदर्भातली भूमिका मांडताना दोन मिनिटं मागे जातो. मागील तीन वर्षाच्या काळामध्ये, तीन साडेतीन वर्षाच्या काळामध्ये माननीय एकनाथराव शिंदे हे मुख्यमंत्री होते, तेव्हा देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा हे उपमुख्यमंत्री होते. त्यानंतर माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री झाले. एकनाथराव शिंदे आणि अजितदादा हे उपमुख्यमंत्री असताना प्रचंड प्रमाणामध्ये निधी माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांनी महायुतीच्या माध्यमातून पालकमंत्री म्हणून रत्नागिरी जिल्ह्याला आणला, पर्यायाने रत्नागिरी शहराला आला. शहरामध्ये विविध विकास कामं झालेली आहेत. त्यामध्ये नाट्यगृह असेल, नाट्यगृह पुनर् हे छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी असेल, मारुती मंदिरची शिवसृष्टी असेल, तारांगण असेल, थ्री डी मल्टीमीडिया शो असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा असेल, विठ्ठला श्रीदेव विठ्ठलाची मूर्ती असेल, असे विविध प्रकारचे पर्यटनाच्या माध्यमातून इथे येणाऱ्या हे होत्या. त्यानंतर S T stand, S T रत्नागिरीचं अद्ययावत बस स्टँड झालं. त्यानंतर जिल्हा परिषदची बिल्डिंगचं काम चालू आहे, पूर्ण झालं जवळजवळ. त्यानंतर नगरपालिकेच्या इमारतीचं काम चालू आहे, कलेक्टर ऑफिसच्या बिल्डिंगचं काम चालू आहे. हा संपूर्ण निधी सामंत साहेबांच्या माध्यमातूनच
विरोधकांना खड्ड्यांशिवाय इतर काहीच दिसत नसल्याची टीका शिवसेना शहर प्रमुख बिपीन बंदरकर यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना केली आहे आणि खड्ड्यांमुळे नागरिकांना जो त्रास होत आहे त्याबद्दल जाहीर दिलगिरीही व्यक्त केली आहे.
आणि आता कामं सुरू आहेत. अतिशय चांगल्या प्रकारची विकास कामं चालू असताना विरोधक आमचे खड्डे, फक्त खड्डे हा एकमेव विषय घेऊन त्याच्यावर टार्गेट करत आहेत. या सर्व रस्त्यांच्या निविदा मे महिन्यापूर्वीच म्हणजे वर्क ऑर्डर दिलेले आहेत आणि मे महिन्यामध्ये संपूर्ण रस्ते करण्याचं नियोजन करत होतो. रत्नागिरी नगरपालिका करत होती. माननीय सामंत साहेबांनी जसे आदेश दिले होते पूर्ण होते, पण दुर्दैवाने आठ मेलाच पाऊस आला. आठ मेला पाऊस आला तो आतापर्यंत पाऊस थांबलाच नाही. रस्त्याला खड्डे पडलेत हे सत्य आहे, नागरिकांना त्रास होतोय, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण हे खड्डे बुजवायचे प्रयत्न करताना देखील ते वारंवार खड्डे परत उकरत होते आणि उकरत असताना देखील नागरिकांना त्याचा त्रास होत होता. पण आता नवीन एक कंपनी आलेली आहे की तिने एक शोध घेतलेला आहे की ते मटेरियल पाण्यामध्ये टाकल्यानंतर तो खड्डा पूर्ण बुजला जातो आणि उकरत नाही.
आणि खड्डा उकरत नाही आणि अशा प्रकारे मजबूत प्रकारचे खड्डे ते बुजवले जातील, हा आमचा मुद्दा आहे. आणि नागरिकांना त्रास होऊ नये हीच आमची इच्छा आहे. महायुतीच्या माध्यमातून राजेशजी सावंत आहेत, त्यांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आहेत, आमचे सर्व पदाधिकारी आहेत. महायुती म्हणून आम्ही ही सगळेजण एकत्र पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत. आणि ज्या लोकांनी आजपर्यंत दुसरं कुठलं काम केलेलं नाही, फक्त विरोध करायचं काम केलं, तेच विरोध करतायत.
राजेशजी
रत्नागिरी शहरात पडलेले खड्डे बुजवावेत ही आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून मुख्याधिकाऱ्यांकडे सतत मागणी करत आहोत, परंतु पावसामुळे त्याला यश आलं नाही असं मत भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी व्यक्त केलंय.
म्हणून आपण या पत्रविषयात आहात, शिवसेनेने मांडलेली भूमिका याबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं आणि खड्ड्याच्या संदर्भातली आपल्या भावना काय
शिवसेना आता शहर प्रमुख बोलले ते
त्याच्यावर?
मुळात म्हणजे रत्नागिरी शहरामध्ये जे खड्डे आहेत ते दुरुस्त व्हावेत ही मागणी शिवसेना भाजपची कायमस्वरूपी मुख्याधिकाऱ्याकडे होत होती आणि प्रत्येक वेळी ते आपले जे चिऱ्याचे दगड असतात त्याने किंवा जांभा जांभा दगड किंवा डबर, पावसाळी पावसाळी डांबर याच्यानं ते पूर्णपणे भरायचा प्रयत्न त्यांनी प्रत्येक वेळी केला. गणपतीचा उत्सव होता त्यावेळी सुद्धा प्रयत्न झाले, परंतु हे सगळे प्रयत्न अपुरे पडल्यामुळे शासनानंच एक नवीन तंत्रज्ञान जे निर्माण झालंय ते इथे वापरायचं ठरवलेलं आहे आणि त्याच्याकरता पालकमंत्री असतील आणि इथले मुख्याधिकारी असतील यांनी एका नाशिकच्या ठिकाणी जी कंपनी आहे स्थित त्या कंपनीला या ठिकाणी आणून
उशिरा का होईना नवीन तंत्रज्ञानानं आता रत्नागिरी शहरातील खड्डे बुजण्याचं काम वेगानं सुरू झालंय असे भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले आणि विरोधकांनी टीका करण्यापेक्षा निधी आणून दाखवावा असं आवाहन दिलंय.
हे खड्डे भरण्याकरता आजपासून प्रयत्न केलेले आहेत. मला खात्री आहे की या नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातूनच हे जे काय आपल्याला त्रास होतोय, सर्वांनाच होतोय, तुम्हाला होतोय, मला होतोय, नागरिकांना होतोय, हे खड्डे भरले जातील आणि पावसाळा झाल्यानंतर जे काय शासनाकडून निधी आलाय त्या निधीचा योग्य वापर करत रत्नागिरीचे रस्ते चांगले होतील अशी आम्हाला सर्वांना खात्री आहे.
या रत्नागिरीच्या प्रत्येक विकास कामाबाबतची भूमिका तुमच्या दोघांच्या म्हणजे एकमताने त्यापुढे असेल.
हो, विकास कामाला आमचा नेहमीच पाठिंबा आहे आणि जो निधी आणला जाईल त्याच्यामध्ये आम्ही अभिनंदनच करू. माझं म्हणणं असं आहे की एखादा समजा आता उबाठाचे असतील किंवा राष्ट्रवादीचे लोक असतील त्यांनी एखाद्या खासदाराचा निधी आणावा इथे पंचवीस लाख पन्नास लाख, आम्ही त्यांचं पण स्वागत करू. रत्नागिरी नगर परिषदेच्या विकासाकरता जो कोण पक्ष निधी आणेल त्याचं स्वागतच केलं पाहिजे. माझं तर आव्हान आहे, उबाठाच्या कुठल्या तरी खा विधान परिषदेच्या आमदाराचा पंचवीस लाख रुपये निधी आणावा इथं. नुसतं विरोध करण्यापेक्षा चांगल्या गोष्टीसाठी निधी उपलब्ध करून आणणं हे कौशल्य आहे.
मागील काही दिवसांपासून पावसाचा जोर थोडा कमी झाला असल्यानं रत्नागिरी नगरपालिकेनं विशेष तंत्राच्या साह्यानं शहरातील खड्डे बुजवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू केले असल्यानं समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.